जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. जनसेवा हीच खरी भक्ती समजून जनहितार्थ कार्य करणारे राजू तेलकर यांचा जनहित न्यूज महाराष्ट्रतर्फे सन्मानपत्र देऊन सत्कार. यावेळी संपादक हरी अल्लाट, पत्रकार अशोक शिरसाट, सुंदर डांगे, विनोद तायडे, सुरेश चव्हाण, हर्षद पठाडे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
Janhit news Maharashtra चॅनलच्या वतीने आज आम्ही राजू तेलकर साहेब यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार केलेला आहे. खरंच त्यांचं असं कार्य आहे या प्रेस बाजारमध्ये. तर उल्हासनगर कॅम्प नंबर तीनमधील हा प्रेस बाजार म्हणजे या ठिकाणी जे येणारे लोकांची संख्या जर रोजची जर बघितली तर कमसे कम दहा हजार लोक येणं जाणं आहे. ते अनेक जिल्ह्यामधून लोक इथं कार्ड छापण्यासाठी, पत्रिका किंवा व्यावसायिकसाठी इथे येतात आणि त्यांच्याकडे ज्या ज्या सुविधा आहेत या आपल्या प्रेस बाजारामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, पार्किंग सुविधेपासून तर स्वच्छतेपासून सर्वांची काळजी घेणारे आमचे व्यक्तिमत्व एकच आहे, जे राजू तेलकर साहेब. त्यांनी सगळ्यांचं आरोग्य लक्षात घेऊन किंवा या ठिकाणी कुठल्याही प्रकारे प्रिंटिंग प्रेस असतात, छपाईची कामं असतात किंवा कुठेतरी प्रदूषित वातावरण होण्याची शक्यता असते, पण त्या ठिकाणी सगळं सतत लक्ष ठेवून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कुठलंही वातावरण तिथं प्रदूषित होऊ नये, स्वच्छतेपासून स्वच्छतेपासून तर पार्किंगपर्यंतच्या सुविधा, तसेच कोणाला काही संकट आलं, कुठल्याही पण अर्ध्या रात्रीला तिथं काही कोणाला अडचण आली तर सर्वप्रथम धावणारे असे आमचे राजू तेलकर साहेब. आज आम्ही जनहित न्यूज महाराष्ट्र परिवारतर्फे त्यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार केलेला आहे आणि यापुढे त्यांचं कार्य असंच असेल असे आम्ही अपेक्षा करतो. जनहित न्यूज महाराष्ट्र परिवारतर्फे पुन्हा त्यांना पु पुढच्या वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्या मी एवढंच म्हणेल, त्यांचं सामाजिक कार्य हे मोठं महान आहे आणि त्याबद्दल त्यांना मी आम्ही सर्वांच्या वतीने, जनहित च्या व चॅनलच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
गेल्या पंचवीस चाळीस वर्षापासून मी राहत्या घरामध्ये राहतो, शिवाजी चौक, साईबाबा नगर. गेल्या एटी फोरपासून मी आपल्या परिसरामध्ये साफसफाईची सेवा देतो आहे. तसंच एटी सेवनपासून मी गरीब रुग्णाची सेवा करतो. खरोखर आज मला एवढा आनंद वाटते, जनहितचे जे संपादक आहे आणि माझे मित्र सिरसाट आणि तायडे साहेब, खरोखर यांचं जेवढं पण कौतुक केलं कमी आहे. आज पंचेचाळीस वर्षा ह्या घरा राहत्या घरामध्ये आज पहिल्यांदा जनहित मला पुरस्कार देऊन सन्मानित केला. खरोखर माझी लय गर्वाची गोष्ट आहे. आज घरात येऊन मला सन्मानित केलं त्याच्याबद्दल माझी खरोखर यांचं जेवढं पण कौतुक केलं मला कमीच वाटते. मी यांचा मनपूर्वक धन्यवाद करतो.